ऑनलाइन नेता डिझाईन ॲपमध्ये आपले स्वागत आहे. आपले अकाउंट रजिस्टर करण्यासाठी आपला मोबाईल क्रमांक एंटर करा. थोड्याच वेळात आपल्या व्हॉट्सअप क्रमांकावर किंवा टेक्स्ट मेसेजद्वारे आपल्याला एक OTP प्राप्त होईल. OTP इथे एंटर करा. आपला प्रोफाईल फोटो अपलोड करा. आपला आवडता फोटो व्यवस्थितरित्या क्रॉप करून घ्या. आपले नाव टाका. आपले पद टाका. आपला राजकीय पक्ष निवडा. आपली भाषा निवडा. आपले राज्य निवडा. आपला जिल्हा निवडा. आपला तालुका किंवा आपले विधानसभा क्षेत्र निवडा, जेणेकरून आपल्या स्थानिक अपडेट्स आपल्याला मिळत राहतील. आपला फेसबुक युजरनेम टाका. आपला व्हॉट्सअप क्रमांक टाका. आपला ईमेल ID टाका. सबमिट करा. जर आपल्याकडे रेफरल कोड असेल तर रेफरल कोड टाका किंवा स्किप करा. आपले अकाउंट ऑनलाइन नेता डिझायनिंग ॲपमध्ये यशस्वीरित्या लॉग इन झाले आहे. धन्यवाद.